Lights, camera, rolling, action.
आपण सर्वांचे राजीनामे घ्या आणि तरुणांना संधी द्या. प्रदेशाध्यक्षापासून सर्व बदला. सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा मराठा समाजाच्या व्यतिरिक्त तरुण नेत्याला संधी द्या. मी एकटा किती वेळ काम करायचं? 8 दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्षपद सोडतो. हे संभाषण आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामधील बैठकीतील. या बैठकीमध्ये कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्या आक्रमक कार्यकर्त्यांना प्रत्युत्तर म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी 8 दिवसामध्ये मी राजीनामा देतो अशी भूमिका राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या समोर मांडली. हे संपूर्ण प्रकरण काय आहे? येणाऱ्या काही कालावधीमध्ये, काही दिवसांमध्ये खरंच जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्षपद सोडणार का? राष्ट्रवादीतील सर्व पद त्याग करणार का? आणि कुठला वेगळा निर्णय घेणार का? याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. ह्या संपूर्ण गोष्टींबद्दल आपण आजच्या भागामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण आणि तुम्ही पाहताय UIS मीडियाचा स्पॉटलाइट थिंक हा कार्यक्रम. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ह्या पक्षाला अभूतपूर्व यश. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी पक्ष हा पूर्णपणे फुटला, त्याचे 2 गट झाले. राष्ट्रवादी कोणाची असा प्रश्न, जसा shivsena कोणाची असा प्रश्न सर्वांसमोर येत होता, न्यायालयामध्ये त्याबद्दल लढा चालू होता, तसाच लढा राष्ट्रवादी हे नाव, राष्ट्रवादी हे चिन्ह कोणाचं, खरी राष्ट्रवादी कोणाची याबद्दल देखील चालू झाला. एकीकडे काका म्हणजे sharad pawar, एकीकडे पुतण्या म्हणजेच ajitpawar, ह्या दोघांचेही समर्थक एकमेकांना भेटत होते. अनेक वर्ष सोबत असलेलेच राष्ट्रवादीमधील संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे गट विभाजनामुळे, पक्षफुटीमुळे 2 ठिकाणी विभागले गेले आणि दोघांचेही परस्पर विरोधी आणि वैरी बनले. एवढंच नाही तर पवार कुटुंब देखील फुटल्याचं पाहायला मिळालं. असो हा संपूर्ण घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे, याबद्दल जास्त काही बोलण्यात आता सारस्व नाही. पण ह्या पक्षफुटीनंतर ज्या वेळेला लोकसभा निवडणूक आली त्यावेळेला महाविकास आघाडीला परिणामी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठं यश महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं. म्हणजे राष्ट्रवादीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी संख्या खासदारांची त्यांची निवडून आली आणि असंच यश आपल्याला विधानसभेमध्ये देखील मिळेल असा आत्मविश्वास एका प्रकारे राष्ट्रवादीच्या म्हणजे शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये निर्माण झाला. परंतु विधानसभेमध्ये मात्र भाकरी फिरली. विधानसभेमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र गटाला मोठा धक्का बसला, त्यांचा मोठा पराभव झाला आणि त्यानंतर अनेक चर्चा सुरू झाल्या. त्याच्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामधील नेते अजितदादांना भेटू लागले, अजितदादा पवार गटामधील नेते शरदचंद्र पवार गटाकडे जाऊन भेटू लागले. एवढंच काय तर sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये ajitpawar आणि sharadpawar यांची भेट झाली. 1 ते 1.5 तास त्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा रंगू लागली की पवार कुटुंब एकत्र येणार का. त्याच्यानंतर नववर्षाच्या स्वागतालाच 1 तारखेला अजितदादा यांच्या मातोश्री यांनी विठ्ठलाला साकडंच घातलं की पवार कुटुंब पुन्हा एक येऊ दे, राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एक होऊ दे आणि त्यामुळे ह्या संपूर्ण चर्चेने जोर धरला. ह्या सर्व चर्चा सुरू असतानाच काका पुतण्या एकत्र येणार, मनोमिलन होणार अशा संपूर्ण चर्चा सुरू असतानाच एक बॉम्ब मध्येच फुटला. तो बॉम्ब असा होता की राष्ट्रवादी अजितदादा गटामधील काही नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामधील काही खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे खासदार फोडाफोडीचं राजकारण करतायत. 7 खासदारांची नावं समोर आली. त्या 7 खासदारांना तुम्ही साहेब आणि ताईंना सोडा आणि आमच्याकडे या अशा प्रकारचं जे प्रलोभन आहे ते दिलं गेलं. त्यांना आमच्या पक्षामध्ये या अशी ऑफर देखील दिली गेली, परंतु त्या 7ही जणांनी ऑफर नाकारल्याची बातमी पुढे आली. पण हे सर्व होत असतानाच अत्यंत महत्त्वाची घटना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडली, ती म्हणजे mumbai मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची बैठक संपन्न झाली. लोकसभेमध्ये मिळालेलं यश आणि विधानसभेमध्ये मिळालेला पराजय ह्या संपूर्ण गोष्टींचं विवेचन करण्यासाठी, आकलन करण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये, महानगरपालिका निवडणुकांमध्ये आपण कशा पद्धतीने रणनीती आखली पाहिजे ह्या संपूर्ण गोष्टींचा विचार करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची बैठक ही mumbai मध्ये पार पडली आणि ह्या बैठकीमध्ये मोठा कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. हा कार्यकर्त्यांचा आक्रोश प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे होता. त्यांचा राग, त्यांचा रोष हा प्रदेशाध्यक्ष पदाकडे होता. प्रदेशाध्यक्ष आम्हाला वेळ देत नाहीत, आमच्यासोबत बातचीत करत नाहीत, त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये जर आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं असेल आणि पुन्हा एकदा पक्षाची स्थिती ही मजबूत करायची असेल तर पक्षामधील सर्वच पदं म्हणजेच प्रदेशाध्यक्षापासूनची सर्व पदं ही बदला अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांनी ह्या बैठकीमध्ये कोणकोणत्या गोष्टी ठेवल्या, कोणकोणत्या मागण्या ह्या शरदचंद्र पवार यांच्याकडे केलेल्या आहेत, एकदा त्या देखील आपण पाहूया. विधानसभेतल्या पराभवानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला हा संताप या बैठकीमध्ये उफाळल्याचं पाहायला मिळालं. मराठा व्यतिरिक्त आणि कार्यकर्त्यांना वेळ देणारा प्रदेशाध्यक्ष असावा अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. केवळ प्रदेशाध्यक्ष पदच नव्हे तर सर्वच प्रमुख पदांवरती बदल हवेत अशी देखील मागणी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केली. आपण सर्वांचे राजीनामे घ्या आणि तरुणांना संधी द्या, प्रदेशाध्यक्ष पदापासून सर्व बदला, सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा मराठा समाजाच्या व्यतिरिक्त तरुण नेत्याला संधी द्या अशी मागणी sharad pawar यांच्याकडे कार्यकर्त्यांनी केल्याची सूत्रांची माहिती.
प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकारिणीची एक दिवस बैठक झाली पाहिजे. त्या दिवशी तालुका अध्यक्ष, विधानसभा क्षेत्र प्रमुख, आमदार, खासदार यांनी उपस्थित राहिलंच पाहिजे, तरच आपली संघटना राहील, नाहीतर फक्त कागदावरच आपण मोठे दिसतो, प्रत्यक्षात मोठे दिसत नाही, अशी खंत देखील यावेळेला कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी sharad pawar यांच्याकडे बोलून दाखवली. राज्यामध्ये वेगळं वातावरण चालू आहे. आपल्याला पवार साहेबांच्या नेतृत्वाचा फायदा घ्यायचा असेल तर तो अध्यक्ष पदासाठी वेळ देऊ शकेल त्या कार्यकर्त्याला संधी देऊन घ्यावा लागेल, असं देखील मत या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. या संपूर्ण गोष्टींवरून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की कार्यकर्त्यांचा रोष हा जयंत पाटील यांच्याकडे होता. जयंत पाटील कार्यकर्त्यांसाठी वेळ देत नव्हते का? जयंत पाटील पक्षासाठी वेळ देत नव्हते का? जयंत पाटील यांची रणनीती विधानसभेमध्ये पक्ष वाढीसाठी किंवा विजयासाठी पूरक ठरली नाही का? ही संपूर्ण प्रश्न जयंत पाटील आणि प्रदेशाध्यक्ष पद या भोवती फिरू लागले आणि ह्यावरती संतापून जयंत पाटील यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. पुढच्या 2 दिवसात प्रत्येकाने आपल्या वॉर्डात पक्षाला किती मते मिळाली याचा डेटा द्यावा. 8 दिवसात स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पदाचा मी राजीनामा देतो. पक्ष चालवणं काही सोपं काम नाही, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करावे लागते. जोरदार भाषण करून उपयोग नाही, डोकं शांत ठेवून आक्रमक कार्यकर्त्यांसह शांत कार्यकर्त्यांना एक करून काम करायचे असते. मी एकटा किती वेळ काम करायचं? 8 दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पद सोडतो. अत्यंत महत्त्वाचं आहे. मी एकटा किती वेळ काम करायचं? 8 दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पद सोडतो, असं मत या बैठकीमध्ये स्वतः प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. जयंत पाटील नाराज आहेत, जयंत पाटील योग्य तो निर्णय घेणार, जयंत पाटील अजितदादा गटामध्ये जाणार, अशा अनेक चर्चा निवडणुकीनंतर येत होत्या. परंतु जर अशा प्रकारे एका बैठकीमध्ये जर प्रदेशाध्यक्ष पदावरतीच कोण प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल, प्रदेशाध्यक्षांच्या कामाबद्दलच जर कार्यकर्ते नाराजी व्यक्त करत असतील आणि प्रदेशाध्यक्ष जर स्वतः मला 8 दिवसांची वेळ द्या, मी माझं पद सोडतो असं जर म्हणत असतील तर ह्या पक्षामध्ये काही अलबेल नाही हे स्पष्टपणे दिसून येते. ज्या वेळेला हिवाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणजेच राष्ट्रवादीचे आमदार ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी महत्त्वाचं विधान केलं होतं की योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतला जाईल. मग जयंत पाटील यांच्याकडून योग्य तो निर्णय घेण्याची हीच वेळ आहे का, हा देखील प्रश्न आता सर्वसामान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार आणि महाराष्ट्रामधील राजकारणाचे सर्वच जे लोक आहेत, जनता आहेत, त्यांच्या मनामध्ये येऊ लागलाय की जयंत पाटील आता शरद पवार यांची साथ सोडणार का, की जयंत पाटील फक्त प्रदेशाध्यक्ष पद सोडणार आणि आमदार म्हणून काम करणार? नक्की जयंत पाटील काय निर्णय घेणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा अधिक मजबूत करण्यासाठी स्वतः शरद पवार कशा पद्धतीने नवी रणनीती आखतायत, कशा पद्धतीने भाकरी फिरवतायत आणि प्रदेशाध्यक्ष पदाबाबत कोणता निर्णय घेतला जातोय हे स्पष्ट होणार आहे. तुर्तास या विषयामध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन विषयात. धन्यवाद.